Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही मँगोची नवीन रेसिपी इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. आता इतका गरमीचा सीझन आहे, त्याच्यामुळे ही थंडगार आपल्याला हे पुडिंग म्हणून सुद्धा सर्व करता येईल किंवा स्वीट डिश म्हणून सुद्धा सर्व करता येईल. पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा ही आपण छान डिश बनवू शकतो. अगदी मस्त टेस्टी लागते, अगदी बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, मुलांना तर अगदी खूप आवडणारी आहे. चला तर मग बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपण आंबा, दूध आणि ब्रेड ह्याची खूप छान अगदी डेझर्ट बनवणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सगळ्यांना हे डेझर्ट अगदी खूप आवडेल. मुले तर म्हणतील हे नेहमीच बनवा. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. सर्वप्रथम आपण दूध गरम करायला ठेवूया. दूध आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आंब्याचा आपण पल्प काढून घेऊया. दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे. मी तीन टेबलस्पून साखर घातलेली आहे. परत आपण हे दोन तीन मिनटं आपण हे दूध गरम करून घेऊया. एका आंब्याच्या आपण बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. थोडा मँगो पल्प पण करून घेतला आहे. ह्याच्यामध्ये पण मी थोडीशी साखर घातलेली आहे. आपली साखर पण आता विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालूया. दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालती आहे, ती पण आपण छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे आपली ही बासुंदीसारखं हे रबडी जी आहे ती छान घट्ट होईल. थोडीशी आपण वेलची पावडर पण घालूया. पाहिजे तर आपण केसरसुद्धा घालू शकतो, आपल्या इच्छेनुसार. मिक्स करूया. आता आपण विस्तव बंद करूया आणि हे दूध आपण थंड करून घेऊया. दूध आता छान थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी हा पल्प घालूया आणि मिक्स करून घेऊया चांगलं. एकसारखं अगदी हे मिक्स करून घेऊया. हे एकदा मी मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेते म्हणजे छान आपलं होईल. मिक्सरमधून ब्लेंड करून घेतले. मी हे सहा ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेड स्लाइसच्या ह्या कडा मी कापून घेतल्या आहेत. मी ग्लासचा एक ट्रे घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ब्रेड अरेंज करूया. ब्रेड अरेंज करण्याच्या अगोदर आपण हा जो मँगोची रबडी बनवलेली आहे ती थोडीशी घालूया.
ब्रेडच्या स्लाइसला आपण आतून एकाच बाजूने मँगो पल्प लावलेला आहे. त्याच्यावरती आपण थोड्या मँगोचे जे आपण पीसेस करून ठेवलेले होते ते ठेवूया. म्हणजे आपल्याला हे सँडविचसारखं बनवायचं आहे. हे थोडंसं ठेवूया. थोड्या मी जे पीसेस आहेत ते वरतून गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. ह्याच्यावरती आपण दुसरी स्लाइस ठेवायची आहे. थोडंसं आपण हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि ह्याचे चार पीसेस करायचे आहेत. असे त्रिकोणी चार पीसेस केलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये ठेवूया. आपण सर्व हे पीसेस अरेंज करून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपण परत हा जे मँगो रबडी बनवलेली आहे ती सर्व घालूया. आता ह्याच्यावरती आपण मँगो पीसेस आणि थोडे ड्रायफ्रूट्स घालूया. आपण ड्रायफ्रूट, मँगो पीसेस आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी छान आपण हे गार्निश केलेलं आहे. आता हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया आणि मग थंड झाल्यानंतर सर्व करूया. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.